नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
अयोध्या येथे रामप्रतिष्ठा सोहळा मोठ्या उत्साहात व जल्लोषात संपन्न झाला. त्याचा आनंदोत्सव सर्वत्र साजरा करण्यात आला. डोंबिवली येथे सागावेश्वर शिवमंदिरातर्फे रामप्रतिष्ठा सोहळ्याचा आनंदोत्सव साजरा करण्यात आला. कॅबिनेट मंत्री रवींद्र चव्हाण ह्यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपचे कर्णमदन जाधव ह्यांच्या सहकार्याने व पुढाकाराने सागावेश्वर शिवमंदिरातर्फे रामप्रतिष्ठा सोहळ्याचा आनंदोत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. सागावेश्वर शिवमंदिरातर्फे रामाची पालखी व मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये रामाचे चित्ररथ उभारण्यात आले होते. सागावेश्वर शिवमंदिरातर्फे काढण्यात आलेल्या मिरवणुकीची सांगता डोंबिवली जिमखाना येथे करण्यात आली. कॅबिनेट मंत्री रवींद्र चव्हाण यांनी सदरील कार्यक्रमाला सदिच्छा भेट देत त्यांच्या शुभ हस्ते आरती करण्यात आली. भाजपचे कर्णमदन जाधव यांच्या जनसंपर्क कार्यालयाजवळ राम, लक्ष्मण व सीतेची प्रतिकृती उभारण्यात आली होती. तसेच या ठिकाणी महाआरतीचे देखील आयोजन करण्यात आले होते. या सर्व कार्यक्रमाला नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग घेत आनंदोत्सव साजरा केला.
नमस्कार, मी सीमा कर्ण जाधव. मी सीमा कर्ण जाधव. इथे अयोध्या येथे राम उत्सव साजरा, राम प्राणप्रतिष्ठा झाल्याने इथे सागाव येथे सागावेश्वर शिवमंदिर आणि कर्ण मदन जाधव यांच्या वतीने इथे आम्ही रामोत्सव साजरा करतोय. काल 21 दिनांक आम्ही मिरवणूक काढली होती. लोकांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य केला, ते खूप आनंदात आहे आणि इथे आज खूप मोठा उत्सव चालू आहे.
म्हणत
हां, भाविक खूप मोठ्या प्रमाणात इथे दर्शनाचा लाभ घेतात आहे आणि प्रसादाचा लाभ घेतात आहे.
ओके.